लहानपणी मला नेहमी वाटायचं की बाबा काहीही करू शकतात. दिवसभर काम करून थकले तरी माझ्यासोबत खेळायचे. मी पडलो तर माझ्या आधी त्यांना लागायचं आणि मी हसलो तर त्यांचं सारं जगच उजळायचं. मोठं होताना त्यांचं खरं रूप समजायला लागलं. एक जबाबदार बाप, एक प्रामाणिक माणूस आणि एक खंबीर आधारस्तंभ. त्यांनी कधीच मोठ्या गोष्टी शिकवल्या नाहीत, पण त्यांच्या वागण्यातून मी सगळं आयुष्य शिकलो. मी कितीही चुका केल्या तरी त्यांच्या डोळ्यात फक्त काळजी दिसायची, राग नव्हे. त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं नाही, पण योग्य मार्ग दाखवण्याचं काम शांतपणे केलं. शेवटच्या काही दिवसात त्यांची तब्येत बिघडली होती, पण तरीही माझी काळजी घेणं त्यांनी सोडलं नव्हतं. शेवटी ते निघून गेले, शरीराने पण आत्म्याने, आठवणींमध्ये आणि माझे प्रत्येक निर्णयात ते आजही माझ्यासोबत आहेत. पप्पा, तुमचं प्रेम, तुमच्या शिकवणी, तुमचं अस्तित्व हे कधीच नाही मावणार या एका व्हिडिओमध्ये. पण हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे तुमचं असणं या जगाला सांगण्याचा. तुमच्यासारखा बाप मिळणं हे भाग्य होतं. तुमच्यासारखा माणूस बनणं हे माझं ध्येय आहे. जिथे कुठेही असाल हे नक्की ऐका पप्पा, मी खूप प्रेम करत होतो तुमच्यावर आणि नेहमी करत राहीन. शेवटचे काही दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते. आता ही देवाची कृपा म्हणावी की काय माहीत नाही, पण मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या क्षणात मी त्यांना फक्त एक बाप म्हणून नव्हे, तर एक योद्धा, एक शांत सहनशील आत्मा म्हणून पाहिलं. ते वेदनेत होते, पण कसलीच तक्रार नव्हती. उलट माझ्या चेहऱ्यावर हसू आहे की नाही, मी जेवलोय की नाही हे पाहणं त्यांचं अजूनही लक्षात असे. कधी कधी ते माझ्या हातात हात धरायचे. काही न बोलता त्या हाताच्या उष्णतेत, त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या प्रेमात मी सर्व काही समजून घ्यायचो. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी मला शिकवलं, बाळा, प्रेम कधीच संपत नाही. ते गेले, पण माझ्या मनात एक भावना कायमची राहिली की मी शेवटपर्यंत त्यांच्यासोबत होतो. ही एकच गोष्ट आहे जी माझ्या आयुष्याला अर्थ देते. पप्पा, तुम्ही नेहमी म्हणायचात, मी गेल्यावर तुमचं काय होईल रे. पण आज मला अभिमानानं सांगायचं आहे, तुम्ही गेल्यावरही मी तुटलो नाही आहे पप्पा. उलट तुमच्या शिकवणीच्या जोरावर अजून उभा राहिलो आहे. तुमच्या उघड्या डोळ्यांनी माझं स्वप्न पूर्ण होताना पाहिलं. मला एक चांगली नोकरी लागलेली पाहिलीत. आज दीदीचं शिक्षणही सुरू आहे तुमच्या आशीर्वादानं.
तुम्ही शारीरिक रूपाने इथे जरी नसलात तरी तुमच्या स्वप्नांमध्ये अजूनही जिवंत आहे. तुमचं प्रत्येक स्वप्न आता माझं ध्येय बनलं आहे आणि मी वचन देतो की मी ते पूर्ण करणार. पप्पा, तुमचं प्रेम, तुमचं मार्गदर्शन आणि तुमची चिंता सगळं आजही माझ्यासोबत आहे. मी जिथेही जाईल तुम्ही माझ्या सावलीसारखे मागे असाल आणि तेवढेच माझ्यासाठी पुरेसं आहे. मला आठवतंय पप्पा, तुमचा एक खास स्वभाव होता. मी किंवा दीदीच्या मनात एखादी गोष्ट आली की तुमच्या मनात ती कामासारखी ठसत असायची. मला व्हिडिओसाठी कुठलं साहित्य असेल किंवा कुठलीही गोष्ट, स्केच असेल, काही छोट्यातली छोटी गोष्ट जरी लागली तरी तुमच्याकडे मी 10 रुपये मागितले तरी तुम्ही 200-500 रुपये हातात टेकवायचा आणि म्हणायचा, राहू दे, तुला काहीतरी खायला लागेल. त्या माणसाने कधीच स्वतःसाठी काही मागितलं नाही आणि स्वतःसाठी तो कधी जगलाही नाही, पण आमच्यासाठी कधी कशाची कमी केलं नाही. पप्पा, आज तुम्ही आमच्यात नाही आणि वाटतं इतकं निस्वार्थ निरपेक्ष प्रेम आता आमच्यावर कोण करणार. असो, आता त्या आठवणी स्वप्नांसारख्या वाटत आहेत, पण हेच स्वप्न आता माझ्या जगण्याचं कारण बनलं. Miss you papa, miss you.